महायुतीच्या जाहीरनाम्याचं माझं काही संबंध नाही असं अजितदादांनी स्पष्ट करावं, माजी खासदार राजू शेट्टी यांची प्रतिक्रिया. कोल्हापूर येथील एका कार्यक्रमात अजितदादा पवार यांनी कर्जमाफीची घोषणा केली नव्हती असं विधान केल्यानंतर शेतकरी नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी सडेतोड उत्तर दिलेलं आहे. अजितदादा हे काय महायुतीचे प्रमुख नव्हते किंवा महायुती आघाडीचा मुख्यमंत्र्याचा चेहरा म्हणून सुद्धा त्यांनी प्रोजेक्ट केलेला नव्हता, तरी सुद्धा अजितदादा पवार हे जर म्हणत असतील की मी कर्जमाफी करतो असं कधीच बोललो नव्हतं, तर त्यांनी हेही स्पष्ट करावं की महायुतीने जो जाहीरनामा प्रसारित केलेला होता त्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचं आश्वासन दिलेलं होतं की नाही, शेतकऱ्यांना हमीभावावर वीस टक्के अनुदान जादा द्यायचं कबूल केलं होतं का नाही, आणि जर असेल तर त्या जाहीरनाम्याशी मी सहमत नाही किंवा माझा त्या जाहीरनाम्याशी काही संबंध नाही, माझा पक्षाचा त्या जाहीरनाम्याशी काही संबंध नाही, हेही अजितदादांनी स्पष्ट करावं. आणि यावेळेस महायुतीचे नेते त्यावेळी मुख्यमंत्री devendrafadnavis होते, ते म्हणाले होते की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं सांगितलेलं होतं, त्याच्यावर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला. आता अजितदादांनी हेही स्पष्ट करावं की शेतकऱ्यांनी devendrafadnavis यांच्यावर विश्वास ठेवून चूक केली.
अजितदादा पवार हे काय महायुतीचे प्रमुख नव्हते किंवा महायुती आघाडीचा मुख्यमंत्रीचा चेहरा म्हणून सुद्धा त्यांना प्रोजेक्ट केलेला नव्हता, तरी सुद्धा अजितदादा पवार हे जर म्हणत असतील की मी कर्जमाफी करतो असं कधीच बोललो नव्हतो, तर त्यांनी हेही स्पष्ट करावं, महायुतीनं जो जाहीरनामा प्रसारित केलेला होता त्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचं आश्वासन दिलेलं होतं की नाही, शेतकऱ्यांना हमीभावावर वीस टक्के अनुदान जादा द्यायचं कबूल केलं होतं का नाही, आणि जर असेल तर त्या जाहीरनाम्याशी मी सहमत नाही, माझा त्या जाहीरनाम्याशी काही संबंध नाही, माझ्या पक्षाचा त्या जाहीरनाम्याशी काही संबंध नाही, हेही अजितदादांना स्पष्ट करावं. आणि त्यावेळी महायुतीचे नेते हे devendrafadnavis होते, त्यांनी पुन्हा पुन्हा सातबारा कोरा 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 करणार असं सांगितलेलं होतं, त्याच्यावर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला. आता अजितदादांनी हेही स्पष्ट करावं की शेतकऱ्यांनी devendrafadnavis यांच्यावर विश्वास ठेवून चूक केली.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.